नमस्कार, रोहित कृषी इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेडमध्ये आपलं स्वागत आहे. मी अनुप मोदी या कंपनीमध्ये व्यवस्थापक म्हणून काम बघतो. हे आमचं पेरणी यंत्र आहे, नऊफणी ट्रॅक्टर चलित पेरणी यंत्र. याच्यातून टोकन पद्धतीने पेरणी होते. या मशीनचा अजून एक फायदा असा आहे की याच्या मशीनचे जे बियाणाचे कप्पे आहेत हे वेगवेगळे असल्यामुळे तुम्हाला आंतरपीकही एकाच वेळेस घेता येतं. याला वेगवेगळ्या प्रकारचे मीटरिंग प्लेट्स असतात. आपण मशीनसोबत चार प्रकारचे मीटरिंग प्लेट देतो. याच्यातून आपण ज्वारी, मूग, उडीद, सोयाबीन, हरभरा, मका, शेंगदाणा, गहू, बाजरी याची टोकन पद्धतीने पेरणी करून त्याच्यातनं उत्पन्न वाढ होते. या मशीनचा अजून एक फायदा असा आहे की याच्यातनं बियाणाची बचत होते आणि पीक तुमचं चांगलं येतं. सगळं संपूर्ण संपूर्ण पीक हे एक समान येत असतं. याच्यातून तुम्हाला खत आणि बियाणं दोन्ही एकाच वेळेस सोडता येतं. बियाणाच्या साईजप्रमाणे किंवा तुम्हाला बियाणातलं अंतर जे कमी जास्त करायचं आहे त्याच्याप्रमाणे मीटरिंग प्लेट बदलली की तुम्ही त्या त्या पद्धतीत वेगवेगळ्या प्रकारचे मीटरिंग प्लेट वापरून वेगवेगळ्या अंतरावरती पीक घेऊ शकता. त्याप्रमाणेच आपल्या मशीनमधून जे आंतरपीकही घेता येतं तुम्हाला. त्याचप्रमाणे जर तुम्हाला दोन ओळीतलं अंतर कमी जास्त करायचं असेल तर इथे आपण you clamp system दिलेली आहे. याच्याने आपण दोन ओळीतलं अंतर कमी जास्त करू शकतो. पुढचा जो आहे हा खताचा कप्पा दिलेला आहे आणि याच्यातून आपण खताची मात्रा ही कमी जास्त करू शकतो. हे खालीवर केल्यानंतर खताची मात्रा आपल्याला कमी जास्त करता येते. याच्यातून कसं आहे की जर हे नऊफणी जर मशीन वापरलं तर याच्यातून आपलं पेरणी लवकरात लवकर होऊन जाते. त्याच पद्धतीत जर तुम्ही हे मशीन काही ठिकाणी भाडेतत्वावरती सुद्धा चालवतात किंवा जे गटशेती करतात त्यांच्यासाठी सुद्धा हे मशीन फायद्याचं आहे की जेणेकरून एकाच वेळेस तुम्ही भरपूर म्हणजे दिवसभरात कमी कमी किमान पाच एकर तरी शे क्षेत्र पेरणी करू शकता. आपल्याकडे काही शेतकरी असे आहेत की जे भाडेतत्वावर चालवणारे आहेत ते रात्रीच्या वेळी सुद्धा जरा लाईट लावून रात्रीसुद्धा पेरणी करून देतात, जेणेकरून शेतकऱ्यांचे वापसा लवकरात लवकर वापरात यावा आणि पेरणी लवकरात लवकर व्हावी म्हणून हे सगळ्यांसाठी असं हे आपल्या पद शेतकऱ्यांसाठी हे फायदेशीर आहे. या मशीनची किंमत आता सत्याहत्तर हजार रुपये आहे. त्याचप्रमाणे जर छोटं मशीन जर आपण घेतलं छोट्या ट्रॅक्टरसाठी तर हे पाच फणाचं छोट्या ट्रॅक्टरसाठी मशीन चालू शकतं, जे साधारणतः सत्तावीस एच पी ते तीस एच पीपर्यंत जे ट्रॅक्टर आहेत त्याच्यासाठी तुम्हाला हे पाच फणी मशीन उपयुक्त आहे. हे मशीन आहे त्या मशीनप्रमाणेच काम करतं. याच्यात सुद्धा वेगवेगळे कप्पे असल्यामुळं आंतरपीक आणि दोन ओळीतलं अंतर आपल्याला ॲडजस्ट करता येतं. धन्यवाद.